हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. तर आजचा व्लॉग ना सकाळी सकाळी चालू केला आहे, कारण सकाळचा स्वयंपाक करायची तयारी चालू झालेली आहे माझी.
तर आज मी ना दोडक्याची भाजी करणार होते आणि म्हणजे असं दरवेळेस होतं की आपण एखादी भाजी आपल्याला जी आवडत नाही आणि ती आपण करतो आणि असं ठरवतो की ती आज खायचीच आहे. पण नेहमी असं होतं की काही ना काही आडवं आल्यासारखं येतं आणि त्याच्यानंतर अचानक दुसरीकडे प्लॅन ठरतो आणि ती भाजी तशीच घरामध्ये राहून जाते.
आणि आज नेमकं असंच झालं माझ्यासोबत. पुढे मी सांगतेच तुम्हाला नक्की काय झालं आणि आम्ही कुठे गेलो होतो. सगळा अस्वच्छ झालेला किचन होता, अगोदर सगळा स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर दोडका चिरायला घेतला. मी दोडका नेहमी ना बारीक फोडीच करते, कारण मला उभा चिरलेला नाही आवडत, कारण तो शिजायला पण वेळ लागतो. आणि त्याचबरोबर माझा आवाज जरासा आज वेगळा वाटत असेल तुम्हाला. त्याचं काय झालं ना, आता हिवाळा सुरू झाला आहे म्हटल्यानंतर सर्दी, खोकला, घसा बसणं हे तर काही आता चालूच राहणार आहे. तसंच माझा आता घसा बसला आहे, त्याच्यामुळे आवाज काही व्यवस्थित येत नाही आहे.
आणि अशा बारीक सारीक गोष्टी तुम्ही तर समजून घेतायच मला. आणि इथे बघा सत्याचा कसा पसारा काढणं चालू आहे. ती सगळ्या उशा खाली टाकते आणि आता आता तर तिला एवढं वेड लागले, माझा शूज आणि सँडल ती सोडतच नाही, पूर्ण घरामध्ये घालून फिरत असते. पण असो, लहान मुलांची ग्रोथ आपल्याला यामुळे समजते की ते एक नवीन नवीन गोष्ट करत राहतात रोजच्या रोज आणि ते बघून पण आपल्याला एकदम मनाला समाधान वाटतं. जरी पसारा केला तरी त्यांचं कौतुक पण तेवढंच वाटतं.
दिवसभर
अशीच काही ना काही खटपट तिची चालू असते, पण तिच्याकडे लक्ष देणं पण तेवढंच गरजेचं असतं, कारण आता जर लक्ष नाही दिलं तर काही ना काही उद्योग करून ठेवते आणि मग ते आपल्यालाच निस्तरावं लागतं. इथे मी ना भाजीसाठी कांदा चिरत होते, तोपर्यंत कांदा सोलला तर एकदम काळपट काळपट झालेला होता. तर असे कांदे जर निघाले ना, मी ते अगोदर पाण्याने स्वच्छ धुवून घेते, म्हणजे ते एकदम स्वच्छ निघतात आणि आपल्याला भाजीत टाकायला पण काही वाटत नाही. मी म्हटलं ना तुम्हाला, थोडंसं लक्ष जर नाही दिलं ना तर लगेचच्या लगेच काही ना काही उद्योग वाढवते. तर आत्ता हिला त्या मिक्सरच्या भांड्यामधलं ब्लेड हाताने फिरवायचं होतं, नशीब मी लगेचच्या लगेच लक्ष दिलं म्हणून, नाहीतर काही ना काही काम वाढवूनच ठेवलं असतं. चला भाजीची तयारी पण करून घेते. आता कांदा चिरतीये छान, म्हणजे लगेचच्या लगेच फोडणी टाकायला.
सत्या रडत होती, त्याच्यामुळे जरा वेळ तिला उचलून घेतलं आणि आता भाजी पण फोडणी द्यायची होती. आणि तेवढ्याच माझ्या बहिणीचा कॉल आला की भाऊजींचा आज बड्डे होता आणि रांजणगावला यायचं का म्हणून तिने मला कॉल केला. तर मी पण म्हटलं खूप दिवस झालं मला जायचं होतं पण जाणं काही होत नव्हतं सत्यामुळे, तर आज योग आला आहे तर जाऊनच येऊया म्हणून. तरी तिला मी सांगितलं की माझी भरपूर कामं अजून बाकी आहेत, तुम्ही जरा सावकाश या. तरी त्यांना एक पाऊण तास लागणार होतं यायला, तर मी पटापट सगळी कामं आवरायला घेतली.
मी
म्हटलं होतं ना तुम्हाला आमच्या दोघांची नावडती भाजी आहे दोडका, आणि ती आज मी करायचं ठरवलेलं आणि दोघांनी खायचं पण ठरवलं होतं. तर असं होतं नेहमी की एखादी भाजी आपण करतो आणि ती खाणं होत नाही. आणि आज सगळं बघा ना एकाच दिवशी जुळून आले. आज चिल्ड्रन्स डे पण होता, भाऊजींचा वाढदिवस पण होता आणि योगायोग म्हणजे महागणपतीचं दर्शन पण आज घडणार होतं.
सत्याच्या पप्पांची पण थोडीशी कामं बाकी होती, त्यांनी पण ती कामं सगळी आवरून घेतली आणि त्यानंतर ते घरी आले आणि मी पण माझी सगळी कामं आवरून घेतली. तोपर्यंत सत्याचे काका आणि माऊ दोघं पण घरी आले आणि त्यानंतर आम्ही आवरून निघालो रांजणगाव गणपतीला. पहिल्यांदा पेट्रोल भरायला आम्ही थांबलो आणि त्यानंतर मग प्रवासाला सुरुवात केली.
सत्याला तिच्या काका आणि माऊसोबत गाडीवर बसायचं होतं, तर तिची इच्छा पूर्ण केली. तिला घरूनच येताना गाडीवर त्यांच्या दिलं आणि तिथून पुढे गेल्यानंतर तिचं लगेच चालू झालं. तिथून मला बाय करत होती आणि एकदम खुश झाली ती काका आणि माऊसोबत. गाडी जरी पुढे गेली तरी तिचं मागे वळून बघायचं चालू होतं की मम्मी पप्पा येत आहेत की माघारीच जात आहेत तिकडून. अर्ध्या रस्त्यापर्यंत पण नाही गेली आणि लगेचच्या लगेच तिचा कालवा चालू झाला की मम्माकडे जायचं आहे, पप्पांकडे जायचं आहे. तर मग थोड्या वेळ गाडी थांबवली आणि तिला ह्या गाडीवर घेतलं आणि त्याच्यानंतर खूप हवा होती आणि ऊन पण होतं, त्याच्यामुळे ही टोपी बांधून घेतली. आणि जी उन्हाची टोपी होती ती काही एकदम राहत नाही, कारण त्याला फक्त इलॅस्टिक राहते. याची नॉट बांधली की एकदम ठीक राहते ही टोपी. त्यानंतर गाडीवर बसलं की इथं पण ती काही शांत बसत नाही, सारखं हॉर्न वाजवायचं चालू होतं तिचं. गाडीवर सत्याचं असं काही ना काही चालू असतं, त्याच्यामुळे प्रवास कसा उरकून जातो हे सुद्धा कळत नाही. आम्ही पोचलो पण रांजणगावमध्ये. आता मंदिर तुम्हाला दाखवते बाहेरून कसं वाटतंय, एकदम छान आणि प्रसन्न वाटतंय इथं आलं की. आणि बघा ना, या मंदिराचं बाहेरचं गेटच एवढं सुंदर बनवलं आहे की मंदिर आतमधून किती सुंदर असेल ह्याची उत्सुकता तर नक्कीच लागून राहते सगळ्यांना. आतमध्ये गेल्यानंतर गाडी पार्क करून घेतली आणि भाऊजींनी पण गाडी पार्क केली. त्यानंतर आतमध्ये गेलो आणि चपला साईडला काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर पुढे जायचं होतं, लाईन होती.
आज एवढी काही जास्त गर्दी नव्हती, कारण चतुर्थी वगैरे काही नव्हतं. नाहीतर चतुर्थीला एवढी गर्दी असते की पाय ठेवायला पण जागा नसते, कारण खूप गर्दी असते. त्याच्यामुळं आम्ही पण टाळाटाळ करतो इकडे यायची, कारण लहान बाळ सोबत असलं की रांगेत थांबायचं पण अवघड होऊन जातं ना. सत्या काय आज तिच्या मावशीला सोडत नाही, कंटिन्यू ती तिच्यासोबत आहे आणि तिला पण तिच्यासोबत करमून जातं छान. आज ना जास्त गर्दी नव्हती, त्याच्यामुळे आम्ही लगेचच्या लगेच मंदिराच्या जवळच पोहोचलो आणि पुढे गेल्यानंतर थोडीशी रांग होती, थोड्या वेळ थांबलो. आणि हे बघा, हे सत्याला तर खाली सोडायचं होतं, ती उचलून घ्यायला नकोच म्हणत होती. मंदिरामध्ये ना मोबाईल वापरायला पण अलाउड नसतं, पण मी कसा बसा एक व्हिडिओ घेतला काढून. त्यानंतर छान असं दर्शन झालं आणि दर्शनाच्या वेळेस तर तुम्हाला माहिती आहे मोबाईल जास्त आतमध्ये अलाउड नसतो, त्यामुळे तिथलं काही शूट करून घेतलं नाही. त्यानंतर बाहेर आलो आणि सत्याचं इथं खेळणं छान चालू आहे. तिला असं मोकळं पटांगण दिसलं ना की ती एकदम रमून जाते तिथं, तिला मग कोणीच लागत नाही, ती एकटीच खेळत राहते. आमचं सर्वांचं गणपती बाप्पाचं छान दर्शन झालं आणि इथं आलं की एवढं प्रसन्न वाटतं ना, एकदम शांत आणि सुंदर वातावरण आहे इथलं, एकदम छान मन रमून जातं. आणि बघा ना, आज तर काही असं प्लॅन वगैरे काहीच नव्हता, तरी पण योगायोग आला आणि अचानक असे प्लॅन ठरले ना की एकदम छान वाटून जातं. काही मनात पण नव्हतं आणि पण गणपती बाप्पाचं एकदम छान दर्शन झालं. त्यानंतर इथं सत्याच्या सगळ्यांनी फोटो छान छान काढून घेतले. तुम्हाला मी पुढे दाखवेलच की किती छान छान फोटो काढलेत सर्वांनी तिचे. आणि पूर्ण घरात सगळ्यात लहान असल्यानंतर किती लाड होतो हे तुम्हाला तर सांगायची गरज नाही आहे. आणि सगळ्यात सत्या लहान आहे, त्याच्यामुळे सगळे खूप लाड करतात तिचा आणि सगळ्यांना आवडते ती. आणि सत्या रोज काही नवीन शिकते, नवीन करून दाखवते, त्याच्यामुळे सगळ्यांना अजूनच छान वाटतं आणि अजूनच प्रेम वाढतंय सगळ्यांचं तिच्याबद्दल. आणि सत्याचं तर आज असं चाललं होतं की जणू काही ती सेलिब्रिटी आहे आणि सगळे तिच्यासोबत फोटो काढतायत. तर सत्याच्या काकांनी आणि माऊने पण तिच्यासोबत फोटो काढले, आम्ही पण काढायचो होतो, पण आमच्यासोबत काही ती एका जागी बसेनाच. कशी बशी तिला एक बसवली आणि एक दोन फोटो पटापट काढून घेतले. गणपती बाप्पाचं छान दर्शन झालं, फोटो काढून झाले, मंदिराच्या जवळ थोड्या वेळ बसलो आणि त्यानंतर निघालो बाहेर. तर एकदम सुंदर असं गार्डन होतं. मला या सगळ्या पूर्ण गार्डनमधली एकच गोष्ट आवडली, जी म्हणजे एवढी सुंदर सुंदर फुलांची झाडं होती. असं वाटत होतं ही सगळी झाडं घरी घेऊन जावीत आणि घराची शोभा वाढवावी. तर हे बघा ना किती सुंदर वाटते.
या मंदिराचं गार्डन बघून खरंच खूप छान वाटलं आणि त्यानंतर मंदिराच्या बाहेर आलो आणि तिथं मला गणपती बाप्पासाठी हार घ्यायचा होता, कारण दुकानात एक गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तर तो हार खूप जुना झाला आहे आत्ता, तर म्हटलं काहीतरी नवीन घेऊया आलो आहे तर. पण मला काही तो हार मिळाला नाही, कारण गणपती बाप्पाची तिथली मूर्ती जराशी मोठी आहे आणि इथे खूप हार छोटे होते. त्यानंतर प्रसाद घेतला आणि मंदिराच्या बाहेर आलो. चला, दर्शन तर छान झालं. त्यानंतर थोडंसं काहीतरी खायचं होतं म्हणून एका हॉटेलला थांबलो आणि भाऊजींच्या वाढदिवसाचा केक पण कट करायचा होता. सत्याच्या पप्पांनी जाऊन छान असा केक आणला खरा, पण तिथल्या मुलाने स्पेलिंग मिस्टेक केलेली होती. चला असो, माणूस म्हटल्यानंतर चुका तर होतच राहतात. छान असं बर्थडे सेलिब्रेशन आम्ही केलं आणि इथे सत्याचं बघा, आल्या आल्या लगेच काकडीवर ताव मारलाय आणि त्यानंतर केक पण लगेच चालू झाला. सगळं सोबतच खायचं होतं तिला. केक कट झाल्यानंतर सगळ्यांनी भाऊजींना पण केक भरवला. दोन्ही पूर्ण हात केकमध्ये भरवून पूर्ण ड्रेस खराब करायचं इथं चालू झालं. सगळ्यांनी जेवण छान केलं हॉटेलमध्ये आणि त्यानंतर भाऊजींचा औक्षण राहिलं होतं, त्यांना पण जायला उशीर झालेला. कसं बसं त्यांना हट्ट करून घरी बोलावलं आणि औक्षण करून घेतलं. इथं बघा, सत्या पण छान औक्षण करतीये. ओवाळताना सुद्धा तिचं हॅपी बर्थडेचं गाणं चालूच होतं आणि त्यानंतर भाऊजींचं औक्षण झालं आणि तिला वाटलं तिचं पण करायचं आहे, तर पाटावर छानपैकी जाऊन बसली. त्यानंतर भाऊजी आणि गौरी दोघे पण घरी गेले आणि त्यानंतर माझी कामं बाकीची चालू झाली. कपडे वाळत टाकले होते टेरेसवर, ते आणायला आम्ही दोघे गेलो आणि इथे बघा मम्माला कशी मदत करायची चालू आहे. सगळे चिमटे ती काढून टाकायला लागली आहे आणि व्ह्यू पण संध्याकाळचा आज छान झालेला होता. आजचा दिवस असा पण खूप छान गेलेला आहे. तर चला, इथेच हा व्लॉग इथेच थांबवते आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि नक्की व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक, शेअर, कमेंट पण करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वांनी काळजी घ्या आणि पॉझिटिव्ह राहा. तोपर्यंत बाय.